कसं काय मिळते?
राजा
राजा म्हणजे एक अं, शक्तीचा बूस्टर आहे तुमच्यासाठी म्हणावं लागेल.
अहो मला पहिलं मला वाटतं पळवायच्या अगोदर मला दिवसाला इंजेक्शन बीपी माझी कमी जास्त सारखे होत होते.
बर,
जसं राजा फडात जसा गाजायला लागला तसं गोळी बी नाही, बीपी बी नाही, काहीच नाही, सगळीच गेलं.
सगळंच गेलं.
म्हणजे
फक्त सुटताना तेवढं इथं हात धरतो, इथं जरा धडाडत,
का धरायचा हात?
हे धडाडत जास्त.
कानावरती ऐकते, ऐकू येते, टॉपच नियोजन असणार आहे असं कानावरती तर येतंय, समजते.
टॉपचं नियोजन आहे.
मी आम्ही काय आता बोलत नाही.
तुम्ही नाही, तुम्ही जे तुमच्या कानावर आले ते शक्यतो नाही.
हा
बर, मैदानामध्ये तुमच्या सहकाऱ्यांनी खांद्यावरती उचलून घेऊन आले, काय सांगाल, कसं वाटलं होतं तुम्हाला, कसं वाटलं येताना खालनं मैदानात फायनल झाल्यानंतर?
कसं आहे, सहकार्य माणसा येणार ना, ती फॅन फाडून घ्यायची.
हा
माझ्या ओळखीची बी कोण नाही ती यातली, तरी सुद्धा त्यांनी उचलून मला तसंच घेतलं.
हा
कासरा हातात दिसल्यावर कोणीतरी पुकारलं, मला कासरा घेऊन चाललाय म्हणल्यावर तसंच माणसाने मला उचल.
हा. डोळ्यातून आनंद अश्रू होते ज्यावेळेस खाली उतरला त्यावेळेस काय आनंद आहे आजचा?
आज आनंद राहणारच केवळ तुम्हाला आहे तेवढाच मला बी आहे, आणि हे जेवढ्या माणसाच आहे तेवढा आनंद मला आहे.
हा बर. आज जिद्दीनं पळाला बैल आणि एक प्रकार तुमची पण बरेच दिवसाची इच्छा होती राजानं कुठेतरी एक जबरदस्त कमबॅक करावं, ते पण मोठ्या मैदानामध्ये, आणि आज सिद्ध करून दाखवलं त्यांनी.
कसं असतंय, इच्छा मांडण्यापेक्षा ती त्याच्या मेहनतीवर किंवा त्याच्या दमावरती काम करतो. आपण म्हणून होणार आहे का कुठलीही गोष्ट होत नाही ना, ती त्याच्या दमावर होत आहे.
आज बाबा राजा पण मुलाखतीमध्ये पोच देतोय, काय सांगाल त्याविषयी?
आज निवांत उभा राहिला, आज एक नंबर केलाय म्हणून उभा राहिलाय तो.
हा.
सुंदर अशी पोच दिली, त्याला पण कळते आज मुलाखत किती दिवसानं होती मुलाखत.
अडीच महिन्यानं, अडीच महिना तुम्ही आलाय का माझ्यापाशी? तुम्ही कुठं होता कोणा ठाव आहे? हे के जी बाबाला सांगितलं होतं हो का, मार खाल्ला तर माझी मुलाखत घ्यायला येत जावा, मी देईन, हो देणार, तुम्ही नाराज होत जाऊ नका मला.
बर बर बर, येणार नाही, नाराज होणार.
हा
आम्हाला वाटतं बाबा आता कसं जायचं तुमच्याकडे,
नाही नाही, मी सांगितलं होतं काशीगावच्या मैदानात त्यांना, या मार खाल्ला तरी येत जावा, मी मुलाखत देतो, तुम्ही काय बेचरा.
बरं, अक्को अक्को बद्दल काय सांगा? अक्को ड्रायव्हरने एक जबरदस्त गाडी.
आता काय सर्व बघताय तुम्ही, बघताय सर्व बघताय, मी काय वेगळं का मालक काय हा, हे काय मालक समजायचे, जेवढे बोलणार आहे तेवढे मालकच आहे.
हा. मालक म्हणून काय आहे तुमचं, काय म्हणजे काय सांग ड्रायव्हर बद्दल काय सांग? हा.
मालक सगळे राजाचे मालक. बघा मित्रांनो, खूप छान.
काय अं, सर्व काही फॅनसाठी करतोय राजा, सर्व भावना जोड जोडलेले आहेत, फॅन्सचे जे मन आहे त्याच्याशी जोडलेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल? फॅन्सच्या भावना ओळखतो तू.
आता बघा, ते आता लय दिवसात ना आलाय माणसाला दोन अडीच महिने नाराज होते, मग ते त्याला बी कळलं पाहिजे ना, हे आमचं मत आहे ना.
हा. बर बर. आज माऊलींचा काय आनंद असणार आहे आज घरी गेल्यावर काय?
आता काय ते रडत बसली असेल, हे काय दुसरं काय असणार आहे.
हा, म्हणजे एक प्रकारे अं, अं, आनंद सुरू आहेत त्यांचे आणि ते
आनंद असेल मग तेच घे, वराडले असेल फोन धरून माझ्या राजाने नंबर केला न डोळ्यातनं पाणी चालू झालं असेल.
ज्ञानेश्वर माऊलींच्या मैदानामध्ये एक नंबर केला ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर
आणि अं, जवळच अं, अं, पंढरपूर आहे, एक प्रकारे अं, अं, विठ्ठलाचा पण आशीर्वाद लागला शंभर टक्के म्हणावं लागेल.
आशीर्वाद सर्वांचा आहे आपल्याला. हो, आपल्याला देवांचा सर्वांचा आशीर्वाद आहे.
हा
त्या आशीर्वादा जोरावर त्याच्यापेक्षा ही माणसं, ही प्रॉपर्टी आपली, हे सर्व
चाहत्यांचा.
राजेश डोळे पाणावलेत, काय सांग?
दादा काय म्हणतात,
नाही तेवढं राहणारच की त्याचं बी.
त्याला देखील माहिती आहे, अडीच महिन्यात आपलं कमबॅक झालाय सगळ्या फॅनसाठी आणि
डोळे बघा ना, रडतोय. हा
डोळ्यातनं स्वतः पाणी आले त्याच्या बघा मित्रांनो, हे आनंद आश्रित.
हम्म हम्म
आणि काय कराडा मागाशी होता, किती माणसं होती तिथं, आला तुम्ही वरती त्या एक नंबर केला तर काय वाटलं?
काय आता बघा, सर्वांना आनंद होतो तेच मला बी झाला.
मैदान कशा रीतीने संपन्न झालं मैदानाबद्दल?
मैदान चांगलं झालंय,
एक नंबर झाला.
चित्र कसं आहे पळायला?
चांगलं आहे की
हा परत पळेल का गाडी ती?
पळेल की.
हा आता आगामी नियोजन काय राजाचं, कुठल्या मैदानात दिसेल?
किवळ याला किवळला किवळला किवळला
केवळच
चांगलं टॉपचं नियोजन करताय,
असं तर काय कसलं तर आपलं असलं तर काय आपल्या
असं असं कानावरती ऐकते, ऐकू येते, टॉपच नियोजन असणार आहे असं कानावरती तर येतंय, समजते.
टॉपचं नियोजन आहे समजतंय.
तुम्ही नाही, तुम्ही जे तुमच्या कानावर आले ते शक्यतो नाही,
मी आम्ही काय आता बोलत नाही. हा
बर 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 बर
बर बर हा
माझ्या अंदाजाने नाही.
बर सर्वसामान्याच्या काळात पळणार.
पळणार की कोणाबरोबर पळणार नाही, आदत गाडी घेऊन पळू, त्याला काय होतं,
बर बर म्हणजे हिंट दिली तुम्ही.
अरे वा. किंवा घरची गाडी पळवू.
घरची गाडी पळवू, त्याला काय नाही, आपल्याला काय त्याचं वाटत नाही.
बर बर
कारण ही पावसाळा आम्ही म्हणजे सर्व खाल्ल्यात, हे हार जीत हे आम्ही लय पचवले, त्या
उन्हाळे पावसाळे हे सर्व बघितलं.
हम्म
हार बी पचवले आणि जीत बी पचवले आम्ही.
हम्म बरोबर आहे.
आम्ही असं उरवून जात नाही ना, हे जेव नेहमी जमिनीवरच राहतो, जमीन सोडून वर जायचं नाही आपल्याला. तेव्हा ही माणसं समजे आपल्यापाशी येते.
मैदानामध्ये तुम्हाला फेटा घालण्यात आला, राजेश तिकडनं गाडी आली, परत उचलून घेतलं आणि उचलल्यानंतर परत तुम्हाला गाडीत आतमध्ये तुम्ही बसला, सगळीकडे राजाचे फॅन्स ना नाचत होते, जल्लोष करत होते. तो वेगळा आनंद. या सगळ्या त्या क्षणाची किती दिवस तुम्ही वाट बघत होता?
अडीच महिना झाले की त्या
अडीच महिने.
असं मनामध्ये यायचं का घरी की बाबा राजा बास केलं पाहिजे, तो आता करून दाखवलं पाहिजे?
नाही, तसं काय नाही, ते त्याच त्याला कळतं, त्याच त्याच्या मनानं.
हा
आज त्यानं सकाळपासून पाणी प्यायला नव्हतं, काय खाल्लं बी नाही,
बर
मी बघितलं गटाला तुम्ही पाणी दिलं, सेमी नंतर पण पाणी दिलं त्याच्या तर अजिबात पाणीला तोंड पण लावलं नाही ते.
पण प्याला नाही,
आता घरी गेल्यावर पाणी सगळं ओके का?
लावलं नाही आज.
आता पाणी प्या.
हो, आता आता लगेच निघायचं घराकडे आता.
बर बर
दादा, दोन महिन्या अडीच महिन्यामध्ये तो थांबला होता, कुठेतरी त्याच्या त्याचं आजार पण होतं. त्यानंतर ना त्या दोन अडीच महिन्यामध्ये कुठेतरी मनाला वाटत होतं का आता कुठेतरी आपण सुद्धा थांबलोय का, आता भविष्याचा विचार कधी मनात भेडसावत होता, आता काय होईल पुढं?
हे आपण कसं थांबतो बाबा, आणि थांबणार बी नाही, ध्यानात ठेवा.
हा
जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत थांबणार नाही, काय नाही थांबणार.
म्हणजे एक प्रकारे राजावर विश्वास आहे तेवढा आणि पोटच्या लेकराप्रमाणेच आहे तो शंभर
एवढं
हो, पोरगाच आहे तो.
टक्के. बोल.
ही एवढी शक्ती ऊर्जा, तुमचं वय किती बाबा आता?
एकसष्ट
एवढी शक्ती ऊर्जा कसं काय मिळते एवढी?
राजा
राजा म्हणजे एक अं, शक्तीचा बुस्टर आहे तुमच्यासाठी म्हणावं लागेल.
अहो मला पहिले मला वाटतं पळवायच्या अगोदर मला दिवसाला इंजेक्शन बीपी माझी कमी जास्त सारखे होत होते.
बर
जसं माझ्या फळात जसा गाजायला लागला तसे गोळी बी नाही, बीपी बी नाही, काहीच नाही, सगळेच गेलं.
हा सगळंच गेलं.
म्हणजे
फक्त सुटताना तेवढं इथं हात धरतो, इथं जरा धडाडतं,
का धरायचा
हे धडाडतं जास्त.
आणि आणि सुटलं मग.
सुटूच तवर गाडी बरं का, गाडी सुटली का मग मला काय नाही.
बर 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 दिल की धडकन बढ़ती है.
हा तेवढंच तेवढं तेवढंच.
तेवढं बर
काय जण म्हणले ते काहीतरी म्हातार करतंय असं बऱ्याच जणांनी म्हणली स्वतः ते, त्यांना मी सांगतो बाबा माझ्या छातीवर तुम्ही हात ठेवा.
दर धरते का नाही बा?
नाही तर
नाहीतर काय तर वाटायचं दुसऱ्यांना, काय करतोय बाबा, काय करतोय.
वाटतं माणसाला, वाटतं ज्याला ज्याला वाटतंय ना त्याने येऊन छाती वाट ठेवायचा माणसाला.
धन्यवाद बाबा, खूप सुंदर मुलाखत दिली आणि नक्कीच आता इथून पुढचा काल अं, जे काळ आहे तो राजा गाजवत राहील हीच आशा करूया. धन्यवाद. चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. आज आपण आलेलो निमगाव फाटी येथे ओपनचं भव्य दिव्य मैदान खूप सुंदररित्या पार पडलं आणि या मैदानामध्ये अं, प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला आहे शनी शिंगणापूरचा चित्र्या आणि सोबत पाहिला घरनिकीचा राजा. चला तर मग त्या- त्याची मुलाखत चालू करूयात.
नाव महेश ढोकणे.
बर, आणि चित्र्या बैलाच्या विषयी माहिती सांगा. चित्र्या बैल कुणाचा आहे, कुठल्या गावातला आहे,
चित्र्याबाई शनी शिंगणापूरचा उंबऱ्या गावातला आहे आणि त्या मालकाचं नाव आहे शाईनाथ भवार.
हा मालक कोण आहेत स- आणि कुणाच्या नावाने गाडी पळती मैदानामध्ये?
अ, मैदानात आपण आत्तापर्यंत अ, शनी शिंगणापूरच्याच नावाने गाडी पळवली.
पण काय नाव असतं?
अ, ओम नमो आदेश, जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश शनी शिंगणापूर.
काय सांगाल आज कशा पद्धतीने चित्र्याचा आणि हिंद केसरी घरनिकीचा राजाचा पैरा करण्या करण्यात आला? अं, राजा कुठंतरी अं, आरामावरती होता, त्याची तब्येत ठीक नव्हती आणि त्यानंतर लगेच असा तुम्ही एक अं, धक्का दिला की चित्रे आणि ही जोडी पळताना आज मैदानात दिसली. असंख्यांनी अं, बैलगाडी मालकांनी भोवया उंच केला की ही अतिशय सुंदर बैलजोडी पळाली. काय सांगाल त्याचे नियोजन करण्यात आलं?
नियोजन रात्री फोन आला आम्हाला, विशाल मोरेंचा यांना गेला तर अं, काल शर्यत केली बैलांना तिथं शनी शिंगणापूरला शर्यत बिनजोड करून इथं बैल आला सकाळी.
बर
तर त्यांनी रात्री कॉल केला, विचारलं की घरनिकीच्या राजासोबत पायरा होतोय उद्याचा करू का?
बर बर
तर अं, त्यांचा शब्द काय म्हणजे पाडून दिला नाही. हे बोलले ठीक आहे, बैल घेऊन येतो, करूया पायरा.
बरं, हा कुठं कुठं पळालेला आहे चित्र्या आपल्या इथं भागात कुठल्या कुठल्या मैदानात पळाला?
आपल्या भागात पहिल्यांदाच बैल आला वडकीला, वडकीच्या मैदानात हिंदकेसरी झाला.
हा बर
पहिलंच मैदान त्याचं तिथे येऊन हिंदकेसरी झाला.
बर
त्याच्यानंतर कोरेगावला दोन मैदान पाहिला बैल, काय प्रॉब्लेम असल्यामुळं सीमेला मार खाल्ला गाडीनं.
बर बर
काय बैलाचा इतिहास वगैरे कसा आहे काय, म्हणजे यापूर्वी कोणी किती गुलाल झाले आहेत, कसं काय काय?
चौथं मैदान.
बैलाचा इतिहास म्हणजे वडकीला बैल अं, होता पाळायला, तिथं पण राहिला होता बैल.
बर.
आणि परत तिथनं आपल्या इथल्या मैदानात पळाला, कुठल्या देवाच्या वरी तिथं एक पळाला बैल.
देवाच्या उरुळीमध्ये
बर.
तिथनं पळून मग त्याच्यावर तिकडच गेलता. तिकडनं मग काल शर्यत करून आज या तीन फेऱ्यात बैल आला.
तुमच्या दोघांची ओळख प्रेक्षकांना कळून क- करून द्या की तुम्ही सध्याला ट्रेंडिंगला सारखेच तुमचे चेहरे चॅनलच्या युट्यूबवर दिसतात.
आम्ही काय भावाच आहे,
आम्ही भाऊ
हा बरं, सांगा तुमचं
माझं नाव
आहे.
नाव सांगा.
सांगायचं काय बोल, माझं
सांगा. हा
माझं निखिल यादव सासपडे.
नाव सागर काळभोर, तुझं नाव निखिल यादव.
हा सागर कारभोर इंस्टाग्राम चप्पल चित्ता आणि इंस्टा इंस्टाग्रामला चांगली आयडी चालते तुझ्या.
सुट्टीचा चप्पळ चित्ता
हा,
आहे आहे
आणि ह्याचं नाव
निखिल भाई सासपडे.
निखिल.
निखिल भाई सासपडे. हे काय करतात? सुट्टीच.
सुट्टी सुट्टी दोघं
आणि तू पण सुट्टी मी.
आम्ही भाऊ दोघं आहे का, म्हणजे घराच्या शेजारचे.
पण आम्ही सुट्टी. हा, भाऊ भाऊ आहे दोघं.
बरं बरं. आणि सुट्टी आज सुट्टी कोणी केली चित्र्याची आणि राजाची?
चित्त्या सुट्टी आम्ही गाठाला होतो, पण काय झालं विषय मला सांगतो.
गट
आम्ही ऑलरेडी ती गाडी आम्हाला होती दोन
शिमेला वादळची
वादळची.
वादळची होती, परत ही आपली संभाजीनगर चिमण्याची आणि अर्जुन आणि जे आपला सचिन कोळेकर
चिमणे आणि अर्जुनची गाडी होती,
हा
रायबा
त्यांचा रायबा.
बाय
तर काय होतंय गाड्यात एका तिथं त्या कारणानं आम्ही सुट्टी मेकर ऑलरेडी ती आलेलो, मग यांचा एक आम्ही दोघं.
आणि देवाना आलेलो आम्ही दोघं.
बर.
तर काय झालं उन्नीस वीस तर इकडे तिकडे ऍडजस्टमेंट, पण असं काय झालं की आमच्या सगळ्याच गाड्या राहिल्या आणि
सगळ्याच गाड्या
हा सगळ्याच,
राहिल्यामुळं मग हे जायला सुट्टी मेकर आणि
पहिल्यांदाच असा योग आला असेल ना?
हा सगळा
म्हणजे एक
चिमण्याला मी
पहिल्यांदा योग आला.
प्रकारे अं, तुम्ही लकी आहात म्हणावं लागेल शंभर टक्के.
हा
लकी नसतं.
<laughs> हा
तुम्हाला एक गोष्ट सांगतो, बैल पाहिला तर लकी,
तर आपण आहे
हा
बैल जर पाहिला तर आपण लकी.
हम्म.
बर बर
बैल पाहायला पाहिजे फक्त, बैलांचा दम पाहिजे.
बरोबर. बैलामुळं आपण आहे, आपण बैला आपल्यामुळं बैल नाहीत.
बैलामुळे आपण आहे. बैल पळला तर आपण आहे, बैल
हा.
हा, बैल पाहायला पाहिजे.
जर पळला नाही तर मग आपला काहीच उपयोग नाही.
बैला धमक असली तर आज राजाने करून दाखवलं.
हा.
बैला धमक असली तर
तर तो राजा दोन महिने बसून होता, कोणी
बर
आज एक नंबर केला.
अंदाज तरी लावला लागा त्या बैलाचा.
हा
आजारात उठून आज ते बैल एक करत.
एक अं, राजाचा बॅड पॅच सुरू होता, कशा
हा
अहो
पद्धतीने पाहिला?
नाही, त्यांनी
वाटलं पण म्हणजे बैलाचा असा एक क्षण होता की कोणाला वाटत नव्हतं परत बैल पळेल का, तर बैलानं दोन महिने त्या पायावर काढले, तीन पाया बैल पळाला. आज बैलानं करून दाखवलं.
त्यांच्या घरची आण खात नव्हती
आज पण बैलाच्या पायातनं रक्त निघत होतं बैला, तरी बैलानं ते एक एक नंबर केला. कडनं बैल पळाला आज, सेमी
बर बर.
बाहेर नाही
बाहेरून करून दाखवला बैलानं काढून. चांगल्या गाड्यात, असं नाही की बाबा हलका, चांगल्या गाड्यात बाहेरून सेमी
जबरदस्त असा कमबॅक केलाय का?
केलाय, चांगलाच केला कमबॅक
कमबॅक चांगला केला. आणि त्यात महत्वाचं म्हणजे श्रेयचा श्रेय सगळं झालं तर आकोडावरला, कारण की हे बैल आणलं का त्यांच्यासाठी
आकुडावर.
बर.
पहिल्यांदा त्या गाडीवरती बसलेलं तो बैल राजा खूप दिवसातून बाहेर, आणि एवढं डेअरिंगनं गाडी हाणणं म्हणजे पण जोक नाही, दम पाहिजे त्यासाठी पण.
नवीन बैल घेऊन आज राहिलाय.
आणि आगामी आगामी नियोजन काय चित्र आहे? कुठल्या मैदानात पळताना
आगामी आता बघू तिथनं पुढचं नियोजन,
हो थोड्या दिवस आता बैल
पण सुरुवात झाली आता त्या म्हणजे तीन पेरायला
थोड्या वेळ नियोजन होईल. सुरुवात तर चांगली झाली आज.
चोवीस ला करायचं
चांगली सुरुवात झाली. चो
चोवीस ला केवळला करायचं
चोवीस ला करणार.
केवळला दिसणार आहे.
नियोजन.
मित्रांनो अतिशय सुंदर
ही जोडी पाहताना दिसेल का आम्हाला?
तर बघू, ही शक्यतो घरचीच
ही काय आपली घरचीच की
घरचीच गाडी.
आहे, ही काय कधीही पळवू शकतो गाडी.
बर बर. अं, जात कुठली दादा याची बैलाची?
ही जात तशी गेले म्हणलं तर
सलगरच ना,
ते चित्रा खिलार म्हणतात त्या पद.
सलगरचाच बैल आहे.
सलगर सलगर.
बांडा जो कलर असतो फडके शेटचं पहिलं वादळ पळायचं, त्यातला बैलाला जात आहे.
हा. बर बर बर. बर.
मित्रांनो अतिशय सुंदर अशी बैलजोडी पळाली.
अं,
दादा तुमचं खूप खूप.